पहिले तपासणीसाठी तयार झाले, पण पाहताच जरांगे संतापले, डॉक्टरांना सुनावले. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांचं दक्षिण मुंबईतील आझाद मैदानात उपोषण सुरू आहे. आज मनोज जरांगेंच्या उपोषणाचा पाचवा दिवस आहे. एकोणतीस ऑगस्ट रोजी मनोज जरांगे लाखो मराठा आंदोलकांसोबत मुंबईत दाखल झाले आहेत. मनोज जरांगे यांनी कालपासून पाणी पिणं बंद केले आणि त्यांची प्रकृती खालावल्याचं दिसून येते. या दरम्यान काल रात्री शासनाच्या डॉक्टरांची टीम मनोज जरांगे यांची प्रकृती तपासण्यासाठी आली होती. यावेळी डॉक्टरांची टीम दाखल झाल्यानंतर मनोज जरांगे यांनी देखील तपासणीसाठी तयारी दर्शवली. मात्र डॉक्टरांनी आणलेल्या तपास यंत्रणा पाहून मनोज जरांगे चांगलेच संतापल्याचं दिसून आले. सध्या मराठा समाजासाठी उपोषणाला बसलेल्या जरांगेंची तब्येत खालावली आहे. अशातच काल एक सप्टेंबर तपासायला आलेल्या डॉक्टरांना मनोज जरांगेंनी फटकारले. तपासणी करणाऱ्या डॉक्टरांकडचे तपासणी यंत्र हे तुटलेले असल्याने तपासणी नाकारली. रक्तदाब तपासणाऱ्या यंत्र हे चिंध्या बांधलेलं आणि तुटलेलं आहे म्हणून मनोज जरांगे यांनी डॉक्टरांच्या पथकाला जाण्यास सांगितलं. तसेच तपासणी करायला आलेल्या सर्व डॉक्टरांना निलंबित करा अशी मनोज जरांगे यांनी आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्याकडे मागणी केली आहे.
बीपी चेक करायचं मशीन आणलं. बीपी चेक करायच्या मशीनला चिरकळ्या बांधलेल्या आहेत. ती मावशी हे येणे हवा भरी ती आणि त्यात हवाच बसाना. काय कामाचे रे तुम्ही डॉक्टर मुंबईचे, आम्ही गोरगरीब महाराष्ट्रातून मुंबईत येतो दवाखान्यात. तुमची जर अशी सुविधा असेल तर तुमच्यामुळं मरतील लोक आमचे. उलट खेड्यातले लोक मरत नाहीत, त्यांच्याकडे टाचण्या नीट नाही, बीपी चेक करायचं व्यवस्थित नाही, शुगर चेक करायचं व्यवस्थित नाही. कसे लोक जगते रे, नुसतं ते मोठे पण आहे. मुंबईला दवाखान्यात चला, कशाला मुंबई.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.